नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी अगदी रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत असा व्हेज मंचाव सूप या ठिकाणी बनवणार आहोत. तर सगळ्यात जास्त पॉप्युलर आणि सर्वांनाच अगदी आवडणारा हा व्हेज मंचाव सूप आज आपण या ठिकाणी घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर थंडीमध्ये सर्वांनाच काही ना काही गरमागरम खाऊशी वाटतं, तर हा एकदा व्हेज मंचाव सूप तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला हा रोजच बनवून खावासा वाटेल. तर अगदी झटपट बनणारा हा व्हेज मंचाव सूप आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी नूडल्स बॉईल करून घेतलेले आहे. पाण्यामध्ये एक चमचाभर तेल टाकून हे नूडल्स आपल्याला हाय फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित असे बॉईल करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याला चाळणीवरती पसरून ठेवायचं आहे, म्हणजे यामधलं सर्व पाणी व्यवस्थित निथळून जाईल. तर या ठिकाणी हे नूडल्स थंड झालेले आहेत. आता आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता आपल्याला मंचाव सूपवरून जे कुरकुरीत नूडल्स असतात ते आपल्याला या ठिकाणी बनवायचे आहेत. तर हे नूडल्स जे आपण बॉईल करून घेतलेले आहेत ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याला आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर आता आपण या नूडल्समध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर ॲड करून घेणार आहोत. कॉर्नफ्लोअरमुळे काय होतं की आपले हे जे नूडल्स आहेत ते छान असे कुरकुरीत बनतात. तर आता आपल्याला हे जे कॉर्नफ्लोअर आहे ते या नूडल्सला अगदी हलक्या हाताने अशा प्रकारे याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअर या नूडल्सला सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणजे नूडल्स हे सगळीकडून व्यवस्थित असे छान कुरकुरीत बनतात. तर या ठिकाणी आपण कॉर्नफ्लोअर या नूडल्सला सगळीकडे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेल अगदी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये आपण जे कॉर्नफ्लोअर लावून घेतलेले नूडल्स आहेत ते अशा प्रकारे या कढाईमध्ये थोडेसे पसरून आपल्याला तळायला सोडायचे आहेत. जर आपण एका ठिकाणी जर याला तळायला सोडलं तर ते व्यवस्थित असे कुरकुरीत बनत नाही, त्यामुळे आपल्याला याला कढाईमध्ये व्यवस्थित असे पसरूनच तळायला सोडायचे आहेत. तर हे नूडल्स तळत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. तर हे नूडल्स पूर्णपणे छान असे कुरकुरीत तळण्यासाठी जवळपास या ठिकाणी दोन ते तीन मिनिटे लागतात. तर दोन ते तीन मिनिटांनंतर या ठिकाणी बघू शकता नूडल्स हे आपले छान असे कुरकुरीत तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे आणि छान असे कुरकुरीत हे नूडल्स या ठिकाणी तळून तयार आहेत. तर अशाच प्रकारे आता आपण बाकीचे उरलेले सर्व नूडल्स या ठिकाणी तळून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण सर्व नूडल्स व्यवस्थित असे तळून घेतलेले आहे. नूडल्सला छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि त्याचबरोबर अगदी छान असे कुरकुरीत बनलेले आहेत. चला तर मग नूडल्स तळून झालेले आहेत, आता सूपची तयारी करून घेऊया.
तर मंचाव सूप बनवण्यासाठी आपण या ठिकाणी हिरवी शिमला मिरची, लाल शिमला मिरची, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक मध्यम आकाराचा कांदा, थोडासा कोबी, त्याचबरोबर थोडंसं गाजर आपण या ठिकाणी बारीक कट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी अद्रक लसूणसुद्धा अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. मंचाव सूपमध्ये आपल्याला या ठिकाणी अद्रक लसूणचा वापर थोडासा जास्त करायचा आहे, त्यामुळे आपल्या या सूपला खूप छान अशी टेस्ट येते. जर या ठिकाणी तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील त्यांचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकतात. त्यानंतर आता एका कढाईमध्ये आपण दोन चमचे तेल यामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की सर्वात आधी आपल्याला यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रक लसूण जे आपण बारीक कट करून घेतलेलं होतं ते यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला अद्रक लसूणचा जास्त वापर केल्यामुळे आपलं हे जे मंचाव सूप आहे ते अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनतं आणि याला चवसुद्धा अगदी छान येते. त्यामुळे यामध्ये अद्रक लसूणचा वापर थोडासा जास्तच करायचा आहे. आता या ठिकाणी गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण याला हलकासा यामधला कच्चेपणा निघून जाईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर याला आपण मिनिटभर व्यवस्थित परतून घेतलं की त्यानंतर आपण ज्या काही भाज्या बारीक कट करून घेतलेल्या होत्या त्या सर्व आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहे. तर मंचाव सूप बनवत असताना तुमच्याकडे घरात ज्या कुठल्याही भाज्या असतील त्या सर्व तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. सध्या माझ्याकडे एवढ्या भाज्या होत्या तर मी आता यामध्ये या ॲड करून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या असतील त्या तुम्ही यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला या भाज्यांना सुद्धा दोन मिनिट फक्त यामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे. फक्त यामधला हलकासा कच्चेपणा निघून जाईपर्यंतच याला परतून घ्यायचं आहे. तर आता आपण याला दोन मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घेऊया. तर या भाज्यांना आपल्याला या ठिकाणी ओव्हरकुक करायचं नाही, नाहीतर मंचाव सूप आपला खायला अजिबात चांगला लागत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण याला दोन मिनिटे फक्त हलकंसं परतून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्या भाज्यासुद्धा यातला कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काही सॉस ॲड करायचे आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये दोन चमचे सोया सॉस ॲड करून घेणार आहोत. तर यामध्ये मी डार्क सोया सॉस वापरलेला आहे. यामुळे आपल्या या मंचाव सूपला रंगसुद्धा छान येतो, त्याचबरोबर चवीलासुद्धा अगदी छान लागतं. तर अशा प्रकारे आपण यामध्ये दोन चमचे सोया सॉस ॲड केलेला आहे. त्यानंतर एक चमचा आपण यामध्ये रेड चिली सॉस ॲड करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे रेड चिली सॉस नसेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा टोमॅटो केचप ॲड करून घेतलेला आहे. या ठिकाणी तिखटाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर आता आपल्याला हे सॉस एकदा या भाज्यांमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर सॉस ॲड करत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. तर लो फ्लेमवरती आपण या ठिकाणी हे सॉस या भाज्यांमध्ये एक मिनिटभर व्यवस्थित असे परतून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण यामध्ये एक चमचा विनेगर ॲड करून घेणार आहोत. विनेगरमुळे तर आपल्या या मंचाव सूपला अजूनच छान अशी टेस्ट येते. विनेगर यामध्ये ॲड करून घेतलं की त्यालासुद्धा या भाज्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी आपण सॉस आणि विनेगर या भाज्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला मिनिटभर व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी मीठ ॲड करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण यामध्ये जे सॉस ॲड केलेले आहेत त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे या ठिकाणी मीठ हे जरा बेतानेच यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा काळी मिरी पूड यामध्ये ॲड करायची आहे. यामुळे या मंचाव सूपला अजून छान अशी टेस्ट येते. तर काळी मिरी पूड आपण यामध्ये ॲड करून घेतल्यानंतर मिनिटभर आपण याला लो फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला सूपची क्वांटिटी किती ठेवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मी या ठिकाणी जवळपास दोन ग्लास यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर पाणी ॲड करून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा सूप आपल्याला या ठिकाणी जरासा पातळ दिसत आहे. तर आता आपण याला मीडियम फ्लेमवरती दोन मिनिटे व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण या सूपला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. सूप व्यवस्थित उकळलेला आहे. आता आपल्याला हा सूप जरासा पातळ वाटत आहे. तर या मंचाव सूपला थोडासा घट्टसरपणा येण्यासाठी मी या ठिकाणी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं होतं आणि या ठिकाणी आपण ही कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवून घेतलेली आहे. तर ही कॉर्नफ्लोअरची स्लरी आपल्याला यामध्ये थोडी थोडी ॲड करून याला लगेच ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर हे कॉर्नफ्लोअर जे आहे ते कढाईच्या तळाला लगेच चिटकून बसतं. त्यामुळे थोडंसं कॉर्नफ्लोअर ॲड करून आपण याला लगेच असं ढवळून घ्यायचं आहे. तर कॉर्नफ्लोअरमुळे काय होतं की आपल्या या सूपला छान असा घट्टसरपणा यायला सुरुवात होते. तर रेस्टॉरंटमध्ये जो मंचाव सूप भेटतो तो थोडासा पातळ असतो, पण त्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा घट्टसरपणा देखील असतो. या ठिकाणी तुम्ही बघा अगदी restaurant style veg manchow soup आपला या ठिकाणी बनवून तयार आहे. थंडीमध्ये तर हा व्हेज मंचाव सूप तुम्ही रोज बनवून देखील खाल्ला तरी तुम्हाला अगदी छान वाटेल. तर आता आपण याला एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता याला रंग, टेक्स्चर अगदी छान असं रेस्टॉरंट स्टाईल आलेलं आहे. थंडीमध्ये तर हा गरमागरम व्हेज मंचाव सूप तुम्ही एकदा माझ्या या रेसिपीने नक्की ट्राय करून बघा.
त्यानंतर आता आपण यावरून जे सुरुवातीला कुरकुरीत असे नूडल्स तळून घेतलेले होते ते आता आपण यावरून ॲड करून घेऊया. हे कुरकुरीत नूडल्स तर या व्हेज मंचाव सूपमध्ये खायला खूपच छान लागतात. आता आपण यावरून थोडीशी परत बारीक कांद्याची पात यावरून ॲड करून घेऊया.
तर तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने थंडीमध्ये हा व्हेज मंचाव सूप एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला म्हणजेच RUCHIKA'S RECIPESला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत बाय, टेक केअर.